हा सत्कार करताना मला एक जाणवलं की कदाचित तुम्ही अभ्यास केला असेल या गोष्टीचा, नाही का, की कोणाला सत्कार द्यायचा. म्हणजे बघा ना, तुम्हाला पण जाणवलं का काय? म्हणजे पहिला सत्कार झाला त्याच्यामध्ये पायावरती कसं उभं राहायचं, जे 15 त्यांनी स्वतः सांगितलं की 15 वर्ष ते व्यसनाच्या अधीन होते. त्याच्यानंतर ते आज प्रत्येकांना सांगतायत, प्रत्येक व्यक्तीला सांगतायत जे व्यसनाधीन झालेले आहेत की पायावरती उभं राहणं काय असतं. त्याच्यानंतर दुसरा सत्कार जाधव सरांचा झाला, त्याच्यात त्यांनी व्यायामाचं महत्त्व सांगितलं की शरीराला आपण मग रूप कसं द्यायचं, त्यानंतर स्वतःला रूप कसं द्यायचं, ते आपले राजेंद्र दादा त्यांनी सांगितलं, ते स्वतः रूप देतात प्रत्येकाला. आणि सगळ्यात मी, कारण त्यांचा आधी सत्कार झाला, पण त्यांचा एक सांगेन की जगण्याचा आनंद आपल्याला कुठल्या गोष्टीतून मिळतो, तर त्यांचा आनंद काय असतो. आज स्वतःवरती एवढा प्रसंग किंवा मेडिकली एवढ्या कंडिशनमधून जे जात आहेत, पण जगण्यामध्ये आनंद असतो आणि त्यातूनही माणूस जगत राहतो. तर मला असं वाटतं की एक चार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि मला असं वाटतं या सगळ्या शैली या आपल्या स्वतःच्या आयुष्यात असतात आणि या आपण ते शोधून काढल्या पाहिजेत. आणि आता येईन तुमच्या संस्थेकडे, SMILE नाव आहे. मला असं वाटतं की माणूस आज म्हणजे आजकालच्या या, म्हणजे मी खरं तर फार लहान आहे हे सगळं बोलण्यामध्ये, एक सगळे दिग्गज इथे बसलेले आहेत आणि माझ्यासाठी हा अनुभव सुद्धा नवीन आहे, पण एक साधारणतः समाजात जे काही चाललंय त्याच्यावरून मी सांगू शकतो. आपण खूप म्हणतो ना स्वार्थी झालेलो आहोत. म्हणजे SMILE, आज यांनी त्यांच्या संस्थेचं नाव ठेवलं SMILE. SMILE म्हणजे काय? हसणं. आज आपण इतके स्वार्थी झालो की हसणं फक्त आपण आपल्या बाबतीत बघतो की मला कशात आनंद आहे. आणि मला असं वाटतं की कदाचित व्यसन या गोष्टीच्या मागे लोक जातात की त्यातून मला आनंद मिळतो, पण त्यातून खरंच आपल्या घरातल्यांना आनंद मिळतो का? तर नाही मिळत. त्यातून त्यांना हसणं मिळतं का? तर नाही मिळत. कारण की माणूस इतका स्वार्थी झालाय ना की तो फक्त स्वतःचा आणि स्वतःचा विचार करतोय. तर मला असं वाटतं हे SMILE जे नाव आहे ना, हे त्यांनी जे ठेवले त्यांच्या संस्थेचं, मला असं वाटतं की ते त्याच्याबरोबर, त्या व्यक्तीबरोबर, त्याला ज्या जोडून ज्या व्यक्ती आहेत किंवा जितके त्याचे नातलग आहेत त्यांना हसणं ही त्यांची संस्था देते. तर मला असं वाटतं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कुठल्या गोष्टीचा अतिरिक्तपणा केला की आपण, मला असं वाटतं की त्याचं व्यसन लागतं असं म्हणतो, पण असं का नाही होत की या चांगल्या गोष्टीचं व्यसन आहे मला? म्हणजे फक्त व्यसन म्हटलं की वाईट वाईट गोष्टी का येतात, की अंमली पदार्थाचं व्यसन आहे किंवा एखादा ॲडिक्ट झालेला आहे कुठल्या गोष्टीसाठी. का असं नाही की मला सकाळी रोज लवकर उठायचं व्यसन लागलेलं आहे, रोज रात्री मला चांगलं लवकर झोपण्याचं एक व्यसन लागलेलं आहे. या गोष्टींना व्यसन म्हणून का नाही माणूस आयुष्यात घेत, असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की कदाचित ह्या अशा संस्था आहेत आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी, तर मला असं वाटतं की आपण पण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून चांगल्या गोष्टींना सुद्धा व्यसन म्हणता येईल असं मला वाटतं.
आणि हे ज्या गोष्टी आहेत, अंमली पदार्थ किंवा इतरही काही व्यसन आहेत, ॲडिक्शन आहे, हे सगळं निघून गेलं पाहिजे. आणि मला असं वाटतं जेव्हा या गोष्टी नव्हत्या तेव्हा या आयुष्यात माणूस जगत होता आणि मला असं वाटतं सुंदर जगतोय. तर मी सगळे इथे जे रुग्ण मित्र आहेत त्यांना विनंती करीन की सर जे मेहनत घेत आहेत किंवा त्यांची टीम जे मेहनत घेते त्याच्या मागे तुम्हाला स्वतःहून उभं राहणं गरजेचं आहे, कारण त्यातून ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील पण त्यातून बाहेर तुम्हालाच यायचं आहे. त्यामुळे याचा खूप विचार करा. आणि आपल्या मागे खूप लोक आहेत. मी काही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं की कोणीतरी स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करतायत किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न. मला असं वाटतं हे निदान नाही आहे, कारण की खूप एक म्हण पण होती आधी की जेव्हा दात नव्हते तेव्हा देवाने दूध दिलं, दुधाने आपलं पोट भरायचं. जर दात दिलेत तर देव नक्की अन्न देईलच ना, अन्न का नाही देणार तो? आणि जर तेव्हा आपण म्हणतो ना, जेव्हा खरंच या आयुष्यात काही कार्य करायचं राहिलं नाही आता, अरे सगळं झालेलं आहे, तेव्हा देव स्वतःहून बोलून घेईल ना. आपण कशाला स्वतःहून संपवायचं एवढं सुंदर आयुष्य? तो आहे, जर त्यांनी आपल्याला स्वतःहून जर जन्म दिलाय तर त्याचाच हक्क आहे की तो स्वतःला आपल्याला बोलवून घेईल. सो मला असं वाटतं की या सगळ्या वाईट गोष्टींकडे जाऊ नका, निगेटिव्ह गोष्टींकडे जाऊ नका. पॉझिटिव्ह आहे खूप आयुष्य आपलं, सुंदर आहे आयुष्य. आणि आज आपल्या समोर एवढे सत्कार मूर्ती आहेत, त्यांच्याकडनं मला असं वाटतं की खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे धावण्याचं महत्त्व एकाने त्यांनी सांगून दिलेलं आहे की त्यांनी जी स्वतःमध्ये निगेटिव्ह गोष्ट होती तीच कशी कशी त्यांनी पॉझिटिव्ह केली. एक आहे ज्यांनी आयुष्य म्हणजे एखादा माणूस तर हरून गेला असता, पण त्यातूनही उभं राहून तो आयुष्य जगतोय आणि एक माणूस दुसऱ्याला रूप देतोय आणि एक आहे जो स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकवतोय. तर मला असं वाटतं की यातून सगळ्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत. आणि मला असं वाटतं की असे कार्यक्रम असतील किंवा आज मी बोलतोय, जे सत्कार मूर्ती आहेत ते बोलून गेले किंवा इकडे जे आहेत अध्यक्ष आहेत या संस्थेचे ते बोलतायत. मला असं वाटतं बोलून झाल्यानंतर खरंच जसं त्यांनी मगाशी सांगितलं की कार्यक्रम झाला, कलाकार बोलून गेले किंवा कोण पाहुणे आले बोलून गेले, आपण विसरून जातो, खरंच विसरून जातो. कारण की आपण ना टेक्नॉलॉजीच्या मागे खूप गेलेलो आहोत. तर मला असं वाटतं की आपण स्वतःचा विचार केला पाहिजे या गोष्टीचा आणि आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे या गोष्टीला. जसं तुम्ही आमच्या कलाकारांना सपोर्ट करता तसं हे सुद्धा कलाकार आहेत, कारण की हे नवीन आयुष्य माणसांचं घडवत असतात. तर यांच्या पाठीसुद्धा तुम्ही तसेच आशीर्वाद आणि प्रेम राहू देत, म्हणजे या संस्थेला जास्त शक्ती मिळेल आणि हातभार लागेल. आणि एवढंच सांगेन आणि माझ्याबद्दल एवढं सांगेन की असंच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावरती सुद्धा राहू देत, म्हणजे आम्ही अजून चांगलं काम करू. जरा अवतार असा दिसतोय माझा, कारण की मालिकेमध्ये सध्या तसा अवतार आहे. त्याला 2 वर्ष 2 महिने डांबून वगैरे ठेवलं होतं आणि मग आलो. आणि सूत्रसंचालनाचं म्हणाल, खरंच त्यांच्यासाठी काय झालं पाहिजेत, कारण की सूत्रसंचालन हे सोपं नसतं, याचा अनुभव मी घेतलाय जाऊबाई गावात या कार्यक्रमाच्या वेळी. मी काही सूत्रसंचालन किंवा निवेदक नाहीये, पण मी करण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की त्याचे मार्क तुम्ही मला द्या थोडंसं, असं मी म्हणेन. आणि असंच मराठी कलाकार जगवा. आणि मी एक सांगेन जे सगळे मित्र आहेत तिथे रुग्णमित्र त्यांच्यासाठी की आपल्या भारताचा इतिहास, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास खूप मोठा आहे आणि व्यसन हा आजार नसून आपला शत्रू आहे. आणि मला असं वाटतं की भारताने प्रत्येक शत्रूला एका झटक्यात डावपेच केलेलं आहे, धोबीपछाड केलेलं आहे. तर मला असं वाटतंय की त्याला आपल्यावरती हावी होऊ देऊ नका. जो इतिहास आहे हा इतिहास असाच राहिला पाहिजे.